नमस्कार स्वामी भक्त हो, ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ या मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. यंदा हिंदू नवीन वर्षाची सुरुवात नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी गुढीपाडव्यापासून होत आहे. हिंदू नवीन वर्ष सुरू होताच चार राशींमध्ये मोठे बदल दिसून येणार आहेत. गुढीपाडव्याचा शुभ संयोग या राशींना विशेष फलदायी लाभ देणार आहे. या दिवशी अमृतसिद्धी योग, सर्वार्थ सिद्धी योग, शश राजयोग असे शुभ संयोग देखील घडत आहेत. तर आता आपण जाणून घेऊया हा येणारा गुढीपाडवा कोणत्या राशींना फलदायी ठरणार आहे. तुमची रास जर मेष असेल तर तुमच्यासाठी हे हिंदू नववर्ष लाभदायक ठरणार आहे. रखडलेले काम पूर्ण होईल. तुम्हाला पगारवाढ, पदोन्नती मिळेल. तुम्ही एखाद्या आजारामुळे चिंतेत असाल तर तो आजार बरा होईल आणि तुमचे आरोग्य सुधारेल. तुम्ही वाहन खरेदी देखील करू शकता. जर तुमची रास वृषभ असेल तर तुम्हाला नवसंवत्सर लाभदायक ठरणार आहे, कारण तुमच्या राशीत गुरुग्रहाचे भ्रमण राहील. कामकाजात यश मिळेल. धर्म आणि कर्मात मन रमेल. तुम्हाला खास भेट मिळेल. तुमच्यासाठी देखील कार खरेदीचे खास योग बनत आहेत. जर तुमची रास कर्क असेल तर हिंदू नववर्षाची सुरुवात खूप फलदायी ठरणार आहे. व्यावसायिकांसाठी हा कालावधी चांगला आहे. त्यांना अनेक नवीन डील्स किंवा प्रोजेक्ट्स मिळण्याची शक्यता आहे. भरपूर नफा देखील मिळेल. आर्थिक स्थिती सुधारेल. नोकरदार व्यक्तींसाठी हा कालावधी चांगला आहे. त्यांची बदली देखील होऊ शकते. जर तुमची रास कुंभ असेल तर या व्यक्तींसाठी चांगला काळ आता सुरू होत आहे. आत्मविश्वास वाढेल. कामात मन रमेल. अडचणी दूर होऊन यश मिळेल. या कालावधीत नवीन वाहन किंवा प्रॉपर्टी खरेदी करण्याचे योग बनत आहेत. तसेच गुंतवणुकीसाठी देखील हा कालावधी चांगला आहे. गुंतवणुकीतून फायदा मिळेल. आर्थिक समस्या दूर होतील आणि तसेच जोडीदाराकडूनही शुभवार्ता मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, ही वरील दिलेली माहिती ज्योतिषशास्त्र आणि धर्मशास्त्रावर आधारित आहे. मित्रांनो, जर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.